नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण एकाच बॅटर वापरून पाच प्रकारची भजी बनवणार आहोत. खूपच कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात ही भजी, नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग सुरू करूया रेसिपी. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे दोन कप बेसन. खूपच स्वादिष्ट होतात ही भजी. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन कप बेसन. त्यासोबत फ्लावरचे काही तुकडे घेतलेले आहेत, म्हणजे पत्ता फुलगोबीचे काही काप करून घेतलेले आहेत. त्यासोबत हे छोट्या साईजची तीन वांगी घेतलेली आहेत. पत्तागोबी आहे तिला मी असं लांब लांब कट करून घेतलेलं आहे. आणि एक बटाट्याचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत मी चिप्स सारखं. त्यासोबत एक कांदा त्याला उभं कप कापून घेतलेलं आहे. वांग्याला आपण नंतर कट करून घेणार आहोत, जेव्हा आपल्याला भजीमध्ये टाकायचं असेल तेव्हा. तर सगळ्यात पहिले आपण बॅटर बनवून घेऊया. तर मी इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन घेतलेलं आहे दोन कप. आता त्या बेसनमध्ये आपण बाकीचं साहित्य ॲड करूया, म्हणजेच मसाले ॲड करूया. तुम्ही कोणतंही बेसन घेऊ शकता, घरचं किंवा जे मार्केटमध्ये मिळतं तेही घेऊ शकता. आता यामध्ये मी एक चमचा म-, तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यासोबत अर्धा छोटा चमचा हळद घालतीये, अर्धा छोटा चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. ओवा घेते मी, एक चमचा ओवा आहे, तो हाताने थोडासा क्रश करून मी यामध्ये ॲड करणार आहे, त्याने फ्लेवर छान येतो. मीठ घालूया चवीनुसार. त्यासोबत एक चमचा जिरे घातलेत मी. जिरे दाताखाली आले की त्याचं खूप छान टेस्ट येते. बारीक कट केलेली कोथिंबीर, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचे काप पण ॲड करू शकता. खाण्याचा सोडा ॲड करूया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर बनवून घेणार आहोत. सुरुवातीला बॅटर थोडंसं घट्ट ठेवायचं. सुरुवातीला आपण कांदा भजी बनवणार आहोत, तर कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी पहिले आपण बॅटर थोडंसं घट्टसरच भिजवून घेऊया. तर थोडं थोडं पाणी घालून आपण याला छान भिजवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे पीठ मी घट्ट ठेवलेलं आहे. तर आणि याचा कलर पहा किती सुंदर आलेला आहे. तर आता आपण यामध्ये कांदे जे आपण स्लाइस करून ठेवलेले आहेत ते ॲड करूया. आणि सुरुवातीला कांद्याची भजी करून घेणार आहोत आपण.
तर कांद्यांना थोडंसं मिक्स करायचं, एका साईडला मिक्स करते मी, म्हणजे तसेच आपल्याला काढता येतील. तुम्ही हवं तर वेगळ्या एका वाटीमध्ये हे पीठ घेऊन कांद्या भजी वेगळी करू शकता, मी त्यामध्येच ॲड केलेलं आहे. तर आता आपली भजी जी आहे ते जास्त तेल शोषून घेऊ नये त्यासाठी आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करणार आहोत. त्यामुळे आपली जी भजी आहेत ते तेल जास्त शोषून घेत नाहीत आणि छान जास्त तेलकट होत नाहीत. तर अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये ॲड करते. तुम्ही आणखीन थोडेसे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये एक चमचा गरम तेलाचा पण वापर करू शकता, त्यानेही भजी खूप छान कुरकुरीत होतात. आणि मी पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम करण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर आता मी हाताने भजी सोडणार आहे तेलामध्ये. तर तेल आपलं छान गरम झालं आहे. तर आपण छोटी छोटी भजी यामध्ये टाकूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जास्त हाय फ्लेमवर आपल्याला ही भजी तळायची नाही आहेत. जर गॅसची फ्लेम हाय असेल तर आपली जी भजी आहेत ती लवकर करपतील आणि कुरकुरीत होणार नाहीत. तर मीडियम गॅसवर आपण ही भजी छान तळून घेऊया क्रिस्पी होईपर्यंत. जे कांदे आहेत ते व्यवस्थित यामध्ये ॲड करायचं. कांदा भजीसाठी पीठ जे असतं ते जास्त घट्टच असतं, त्यामुळे आपली भजी जी आहे ती कुरकुरीत होतात. जर तुम्ही पीठ सैल केलं तर आपली भजी जी आहे ती सॉफ्ट होतात. तर अशा प्रकारे मी सर्व भजी टाकून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय छान छोटी छोटी मी ही भजी करून घेतलेली आहेत. तर या भजींना आपण छान मीडियम गॅसवर तीन ते चार मिनटं तळून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपली भजी तळलेली आहे, छान क्रिस्पी झालेली आहे. तर मी ही काढून घेते एका प्लेटमध्ये. एकाच बॅटरपासून तुम्ही पाच ते सात ते आठ प्रकारची भजी बनवू शकता. अशाच प्रकारे तुम्ही याच बॅटरमध्ये पालक बारीक कट करून टाकली तर पालकाची भजी होती. आळूची पानं म्हणजेच चमकुराची जी पानं असतात तीही बारीक कट करून टाकली तर आळूची भजी होतील. मेथीची पानं बारीक कट करून टाकली तर मेथीची भजी होतील. त्याचसोबत तुम्ही कोथिंबीरीची पण करू शकता. तर आता मी बॅटरला थोडंसं पातळ केलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आता आपण फ्लावरची भजी करून घेतोय. हे बघा, अशा प्रकारे फ्लावरचे एक एक जे तुकडे आहेत त्याला पिठामध्ये छान बुडवून आपण हे भजी तेलामध्ये सोडणार आहोत आणि मीडियम गॅसवर ही भजी पण छान तळून घेणार आहोत. फ्लावर कच्चा आहे, मी याला बॉईल करून घेतलेलं नाही आहे, कच्चा फ्लावर आहे त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवर याला छान तळून घ्यायचं आहे. तर ही पण भजी आपली तळलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर ही पण भजी मी काढून घेते. फ्लावरच्या तुकड्यामुळे थोडीशी मोठी छोटी असे आकार झालेला आहे याचा.
तर ही भजी आपली छान तळलेली आहे, तर यांना पण मी काढून घेते. तर आता आपण बनवणार आहोत वांग्याची भजी. तर वांग्याची मी अशी स्लाइस करून घेतलेले आहेत आणि ती मी पिठामध्ये छान घोळवून तेलामध्ये सोडत आहे. अशा प्रकारे आपण सर्व वांग्याचे काप यामध्ये सोडूया. तुम्ही घोसाळ्याची म्हणजेच जी गिलकी असतात त्याची पण भजी अशा प्रकारे बनवू शकता, तेही खूप छान लागतात. मुलांना अशी वेगवेगळी भजी तुम्ही एका प्लेटमध्ये दिली तर ते आवडीने खातील आणि पाहुण्यांना जरी तुम्ही दिली अशी एकाच बॅटरपासून झटपट पा चार ते पाच प्रकारची भजी तर तेही आवडीने खातील. तर वांग्याची भजी पण आपली तळून तयार आहे, तर मी ही काढून घेते एका प्लेटमध्ये. आता आपण बटाट्याची भजी बनवणार आहोत. तर बटाट्याचे जे काप मी पाण्यामध्ये ठेवले होते ते काढून मी आता या पिठामध्ये छान घोळवून घेणार आहे आणि भजी आपण सोडणार आहोत तेलामध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जेव्हा पिठामध्ये जी स्लाइस बुडवत आहोत ते व्यवस्थित कोट झालं पाहिजे, नाहीतर आपली जी स्लाइस आहे ते एक साईडनी त्याला पीठ लागणार नाही आणि ते करपायची शक्यता असते. अशा प्रकारे छान सर्व पिठामध्ये छान घोळवून आपण भजी सोडणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपली बटाट्याची भजी मस्त फुलत आहेत आणि ही पण भजी किती छान फुललेली आहेत आणि मी तळून घेतलेली आहेत, यांना पण मी काढून घेते. किती मस्त कलर आलेला आहे तुम्ही बघू शकताय, खूप छान कलर आलेला आहे. आता त्याच बॅटरमध्ये आपण पूर्ण जी पत्तागोबी आहे ती घालणार आहोत आणि त्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या पत्तागोबीची भजी आपण अशीच सोडणार आहोत. ही पण खूप कुर कुरकुरीत होतात. पत्तागोबीची भजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनेलवर बघू शकता, सेपरेट व्हिडिओ आहे. त्याचसोबत पालकची भजी पण तुम्ही त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनेलवर बघू शकता. त्या दोन्हीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर अशा प्रकारे आपण पत्तागोबीची भजी पण तेलामध्ये छान पसरवून सोडूया. खूप कुरकुरीत होतात ही भजी आणि तितकीच टेस्टीही होतात. तर ही पत्तागोबीची भजी पण आपली तयार आहेत, तुम्ही बघू शकताय किती मस्त क्रिस्पी झालेली आहेत. तर हे तळलेली आहे, तर मी यांना पण एका प्लेटमध्ये काढून घेते.
अशा प्रकारे तुम्ही झटपट जर कोणते पाहुणे आले तर तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवून त्यांना देऊ शकता. ते आवडीने खातील आणि मुलंही तितकेच आवडीने खातील. तर आपली भजी पाचही प्रकारची तयार आहेत. ही बटाट्याची भजी तुम्ही बघू शकता किती मस्त फुगलेली आहेत. त्यासोबत ही आहेत पत्तागोबीची भजी आणि तुम्ही बघा किती क्रिस्पी झालेली आहेत. त्यासोबत ही आहेत फुलगोबीची भजी, कांद्याची भजी आपली आणि ही वांग्याची भजी. कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही ही भजी खाऊ शकता किंवा असेही खूप छान लागतात. तर नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आणि असाच माझ्या चॅनेलला सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.